नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 7 ऑक्टोबर 2025. तर आज आपण आलेत धुळ्यामध्ये लागण म्हैस बाजार दाखवण्यासाठी. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट होते की आम्हाला लागण म्हैस बाजार दाखवा, तर तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज लागण म्हैस बाजार दाखवणार आहे. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो आणि भरपूर म्हशी या ठिकाणी आलेले आहेत. 3-4 महिन्याच्या, 4-5 महिन्याच्या या ठिकाणी आलेले आहेत. तर किमती मित्रांनो या ठिकाणी 60,000 पासून तर 70, 80, 85 हजाराच्या भावाच्या तुम्हाला या ठिकाणी लागण म्हैस भेटणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बाजार कसा भरलेला आहे. भरपूर म्हशी या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवणार आहे आज. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, आता कमीत कमी मित्रांनो 3-4 महिन्याच्या लागण म्हशी असतात. 60,000, 65, 70, बाकी व्यापारींच्या, शेतकऱ्यांच्या अशा म्हशी या बाजारामध्ये आलेल्या असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर आलेले आहेत. तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मी. हे पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे म्हशीची एक नंबर आहे. हे पहा, हे पहा इकडे क्वालिटी पाहू शकता आपण म्हशीची, एक नंबर क्वालिटी. चॅनलच्या माध्यमातून आपण व्यापारीचा नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी बांधव तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. क्वालिटी एक नंबर म्हशींची. काय ऑफर ही वाली? हा, काय ऑफर ही वाली? काय ऑफर आहे?
1.40.
1,40,000. बाजारामध्ये कोणी मागितले गेला कितीपर्यंत?
मागताय ना. 1.10चे माग.
1,10,000 पर्यंत बाजारामध्ये मागितली गेली. तर आता किती दिवस बाकी येईल? आता 8 दिवस बाकी.
8 दिवस.
आता येईल. किती वेताला येत आहे?
तिसऱ्यामध्ये दुसऱ्या काय आणलं 12-13 म्हशी आणल्या.
तिसऱ्यांदा. आता किती आणलेले आहेत आपण आज म्हशी? 12-13 आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
गुजरातची.
गुजरातची खरेदी असते. तसेच सध्या बाजार वगैरे
बाजार टाईट आहे थोडा.
बाजार जरा तयारच आहे सध्या. आता काय झाला विक्री वगैरे सकाळपासून?
हा, एक इकली.
एक दिली गेली आता, बरोबर. तर शेतकरी बांधवांना 8-9 म्हशी त्यांनी बाजारामध्ये आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहेत. तर आपल्याकडे सर्व गाभण आहेत का?
सगळ्या गाव नाही, एक 6.5 महिन्याची आहे, बाकी तोलावरची आहे.
3-3, 4-4 महिन्याच्या पण असते बाकी. हां हां, बाकी तोलावरच्या सर्व मग, बरोबर. आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
तेव्हा रोकडा आहे.
रोकडा व्यवहार असे आपल्याला, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे. तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर पाहू शकता आपण या ठिकाणी आता तोलावरच्या पण आहेत. क्वालिटी चांगली आहेत म्हशींची. तर बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट होतात की आम्हाला लागण म्हैस बाजार दाखवा, तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज बाजार दाखवतोय मी. क्वालिटी चांगली म्हशींची. ही पहा, इकडे पण आहे.
काय दुधाची काय कॅपॅसिटी राहील अंदाज?
बरोबर.
हा, माया अंगाची साड्याची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
सडाची आणि अंगाची बोली असणार आहे.
दुधाची किती कॅपॅसिटी राहील का अंदाज? एक टाइमला 5-6 लिटर. 5-6 लिटर.
5-6.
हा, म्हणजे 5, 10, 11 लिटर धरून घ्या मित्रांनो, दोघं वेळचं बघू शकता.
हे पहा मित्रांनो,
वगारी भेट का तुमच्याकडे? हिची काय किंमत वगारीची?
75,000
75,000.
टाकून देतो आज, फेमस करून टाकतो आज.
चला, नाव आणि नंबर सांगा. रोहित मोहिते, 8788301739.
बरोबर.
8788.
तर शेतकरी बांधवांनो, आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना लागण म्हशी किंवा जनलेल्या म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकता आपण या बाजारामध्ये. धुळ्यामध्ये प्रॉपर या ठिकाणी दावण असते मित्रांनो. इकडे पण भरपूर आहेत, इकडे पण आहेत मित्रांनो, भरपूर आलेले शेतकरी. कुठले आपण?
हो, आम्ही दाडशिरीचे.
कुठले? काय घेण्यासाठी आले होते आपण?
आम्ही म्हैशिकासाठी आलो.
म्हैस शिकायला आले होते. किती, एकच होते का?
हा, हे काय?
काही दिली का नाही अजून?
नाही नाही, ते जा.
बरोबर. काय लागलं का गिरेक बिरेक अजून?
हो, मागताय 80-90.
80-90ला मागलाय. मग काय किंमत सांगितली आपण म्हशीची?
1,10,000 सांग.
1,10,000. काय तोलावरची का?
तोलावरचे आहे म्हैस.
दाखवा बरं म्हैस वगैरे. कुठे शेतकरी का पण?
हा.
हे पहा शेतकरी बांधवांनो,
4-4 लिटर 8.
हे पहा इकडे,
हा भाऊ मागून आला 50,000.
50,000ची भाऊ मागतोय.
हा मागतोय.
हे पहा मित्रांनो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता, बाजार वगैरे कसे भरतायत सध्या?
एकच नंबर बाजार चालू आहे बाजारचा.
बरोबर. काय दिलं का नाही सकाळपासून?
सकाळपासून अजून काही दिलं नाही, दिलं नाही अजून.
काय काय दिलं का नाही सकाळपासून? हा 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 हा.
पण ही म्हैस आणली आहे, हिला मागू राहिला हा भाऊ 50 पर्यंत मागू राहिला.
कितीपर्यंत?
आम्ही 70 सांगितली शेवट.
बरोबर. 50ला मागू राहिलं, तुम्ही 70 सांगितले.
मग चाल. हा म्हशीला 8 लिटर दूध आहे आप्पा, एकदम जाफर आहे, जातीचे, खाली बच्च आहे.
हा हो, बरोबर. हे खाली बच्चं आहे.
हा ही म्हैस हा ही तिसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये म्हैस चांगली, काही वांदा नाही म्हशीला.
किती अंदाज आता या? किती अंदाज असेल आता? तिसऱ्या वेताला येत आहे. बरोबर. तर मित्रांनो, म्हणजे चांगले मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
दोघे त्याचं कल्याणच होणार आहे.
100%.
आपल्या म्हशी एक फालतू निघत नाही, एकच नंबर म्हशी निघा.
बरोबर.
चांगलं आहे.
हा
तर तुम्हाला जर खरेदी करायची
तुमचं नाव आणि नंबर
माझं नाव बापू उत्तम गोपाळ,
असेल तर येऊ शकता मित्रांनो या ठिकाणी.
नंबर.
राहणारा कुळ त्याचा आहे.
बरं.
नंबर 9158404170.
बरोबर.
मित्रांनो बघा म्हैस चांगली.
तर तुम्ही येऊ शकता, आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर इकडे पण भरपूर म्हशी आलेले आहेत मित्रांनो, 3-4 महिन्याच्या. कोणती तुमची म्हैस?
ये.
ही का? बरोबर. किती दिवस बाकी येईल आता?
10 रोज बाकी आहे.
10 दिवस बाकी.
हा.
कितीपर्यंत बाजारात मागितली म्हैस आता?
हे आता मागताय 90 पर्यंत.
90 पर्यंत बाजारामध्ये मागितली मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी.
1,10,000.
किती अंदाज जनेल आता ही?
हे चौथ्यामध्ये.
चौथ्या वेताला जनणार आहे आता ही.
हा, प्युअर प्युअर, हा प्युअर जाफर.
बरोबर. आपली घरची होती का? कुठून घेतली होती आपण ही आधी?
आम्ही काटवाडीहून आणली होती.
काटे वाढवून घेतली, गुजरातची खरेदी होती.
गुजरातच्या म्हैस बी चांगली.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आता एक म्हैस आणलेली बाजारामध्ये. जर तुम्हाला यायचं असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
दिलीप बन्सीलाल बेलदार, गाव दाडशिरी, जिल्हा जळगाव.
हो. कसं वाटलं धुळ्याचा बाजार?
हो, चांगला.
बाजार वगैरे चांगला आहे. आधी पण तुम्ही आले का बाजारामध्ये?
हो, चांगला. हा हा, एक नंबर.
बरोबर. हे पहा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी, मोठ्या मापाची म्हशी आहे, चांगली.
मोठी म्हैस आहे.
काय दूध देईल जनल्यानंतर म्हशी?
तरी बी 13 पर्यंत देईल, 13 लिटर.
13 पर्यंत देईल. दोघा टाइमला 6-7 7 देईल दूध.
हा, 12 13. हा, सहा सात धरला तर 12 आरामाने.
बरोबर. तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला जर या बाजारामध्ये लागण म्हशी घ्यायचं असेल तर कमीत कमी धुळ्यामध्ये 2-3 प्रकारचे बाजार भरतात. लागण म्हैस बाजार असो, मीना म्हैस बाजार असो आणि शेतकरी म्हैस बाजार पण असो, असे 3-4 प्रकारचे बाजार असो मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा.
हे पहा, इकडे पण म्हशी आलेले आहेत, इकडे पण आहेत.
7 लीटर दोनों टाइम का. अच्छा, क्या कीमत बोले तूने? 95. उसमें कुछ कम ज्यादा हो जाएगा?
95.
अच्छा, फिर कितने में दी है? तीसरे में देने दीजिए. अच्छा, बच्चा खाली, बच्चा नहीं उसका वाला.
तिसरे माहिती आहे का? बरोबर.
दोनों टाइम का 7 लीटर दूध है.
हे पहा मित्रांनो, इकडे पण आलेले आहेत, भरपूर म्हशी आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. काय किंमत झाली? 1 लाख रुपये. शेतकरी व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आपण. कुठले आपण?
जळगाव मोहन.
असं आहे का? काही बाजारामध्ये काही मागितले गेले काही?
मागितले ना.
कितीपर्यंत मागू राहिले?
70 पर्यंत.
60,000पर्यंत बाजारात मागून गेली. किती दिवस झाले हिला जणायला?
त्यांना दोन दोन एक महिने झाले.
दोन एक दिवस झाले का? काय देणार आहे दूध वगैरे दोघा टाइमला?
आता चालू आहे तिला 7-8 लिटर.
7-8 चालू आहे दोघा टाइमला आहे का?
हो.
बरोबर. तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. किती अंदा आहे ताई?
हा.
किती अंदा आहे? नमस्कार. तर नाव नंबर सांगा आपल्याला.
नंबर सांग रे. हा घ्या, 99233 48042.
हा, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर धुळे मार्केटमध्ये, बरोबर, तुम्हाला जर धुळे मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असेल तर आपले भाऊ पण आहेत. तर तुम्हाला एक नंबर म्हशी असतात त्या ठिकाणी पाहू शकता, भरपूर आलेले आहेत. तर एकदा परत तुमचा नंबर सांगा.
99233 चला आता आले तुम्ही.
84 59.
सांगा.
48042.
बरोबर. धुळे मार्केटमध्ये जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल, लागण असो, जनलेले असो, कधी पण तोलावरचं घ्यायचं असेल तर यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपल्याला चांगल्या म्हशी खरेदी करून देतील बाजारामध्ये भरपूर आहेत.
यांच्या टाका व्यापारी येते.
किती आणले तुम्ही आज?
चार.
चार चार.
चार आणलेले आहेत का? कुठली खरेदी असते आपली?
परभणी.
हा, परभणीची खरेदी असते.
परभणी. हा,
काही झालं का विक्री वगैरे मग?
या दोन घेतल्या, दोन दिल्या त्यांनी.
बरोबर. कुठल्या म्हशी तुमच्या?
परभणी.
परभणीचा.
हा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे म्हशी चांगले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. भरपूर बाजार चांगला मोठा भरलेला आहे. तसं आपण व्यापारीचा, शेतकरीचा नंबर टाकलेला असो तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. हे पहा.
10 लिटर दोघं वेळचं. किती वेळात जाणली? तिसऱ्यामध्ये. तिसऱ्यामध्ये दोघं वेळचं 10 लिटर दूध.